खानापूर तालुका बीईओ कार्यालयाचे एफडीसी राजाराम गणपत चिगुळकर हे छत्तीस वर्षाच्या सेवेतून प्रथम दर्जा सहाय्यक म्हणून शुक्रवार दिनांक एकतीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त त्यांचा सपत्नीक सत्कार पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बीईओ राजश्री कुडची होत्या, तर व्यासपीठावर सरकार मूर्ती राजाराम चिगुळकर व त्यांच्या पत्नी तसेच समन्वय अधिकारी ए आर अंबगी, बीईओ ऑफिसचे मॅनेजर प्रकाश होसमनी, नोकर संघाचे तालुका अध्यक्ष बी एम येळ्ळूर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी सत्कार मूर्ती राजाराम चिगुळकर यांचा सपत्नीक सत्कार बीईओ कार्यालयाच्या वतीनं शाल, पुष्पहार व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शिक्षक संघटना, तालुक नोकर संघटना तसेच विविध शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी बीईओ राजश्री कुडची, तालुका नोकर संघाचे अध्यक्ष बी एम येळ्ळूर व इतरांची भाषणे झाली. यावेळी सत्कार मूर्ती राजाराम चिगुळकर बोलताना म्हणाले की, माझ्या नोकरीची सुरुवात खानापूर बीईओ ऑफिसमध्ये सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली. त्यानंतर सरकारी सरदार high school Belgaum, joint director office Belgaum, commissioner office Dharwad व पुन्हा बीईओ ऑफिस खानापूरमधून दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्तीस वर्षाच्या सेवेतून प्रथम दर्जा सहाय्यक म्हणून निवृत्त झालो. गेल्या छत्तीस वर्षात नोकरीमध्ये अनेक अनुभव आले. शेवटी खानापूर बीईओ कार्यालयातून सेवानिवृत्त झालो, असे मत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाला खानापूर तालुका प्राथमिक शाळा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आय बी संधी, कार्यदर्शी पिराजी साखरे व संचालक, शिक्षक सोसायटीचे अध्यक्ष वाय एम पाटील व संचालक, विविध शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक तसेच बीईओ कार्यालयाचे कर्मचारी उपस्थित होते.
ಸರ್ ಅವರ ಸೇವಾ ನಿವೃತ್ತಿ ಹಾಗೂ ಅವರ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಸಂಕ್ಷಿಪ್ತವಾಗಿ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಕಾಲವನ್ನು ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡಿರುವಂಥದ್ದನ್ನು ಈಗಾಗಲೇ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಬಹುಶಃ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿಗೆ ಬಂದ ಮೇಲೆ ಚಿಗುಳ್ಕರ್ ಸರ್ ಅವರು ಬಹಳ ಹಸನ್ಮುಖಿಗಳು. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಎಷ್ಟೇ ಅದೇನಾಗ್ತದಪ್ಪ ಅಂತಂತಂದ್ರೆ, ನಮ್ಮ ಏನಾದರೂ ನಮ್ಮ ಸಂಘಟನೆಗಳ ವತಿಯಿಂದ, ನೌಕರ ಸಂಘ ಇರ್ಬೋದು ಅಥವಾ ಶಿಕ್ಷಕ ಸಂಘಗಳು ಇರ್ಬೋದು ಅಥವಾ ಯಾವುದೇ ಸಂಘಟನೆ ಬಂದಾಗ ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ಏನು ಮಾಡಿರ್ತೇವೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಒಂದು ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಕರ ಒಂದು ಒತ್ತಡದಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಬಿರುಸು ಮಾತು ಬರ್ತಿರ್ತಾವೆ ಎಲ್ಲರಿಗೂ. ಎಸ್ ಕೆ ಅವ್ರಿಗಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಬಂದಾಗ ಸ್ವಾಭಾವಿಕವಾಗಿ ಬಂದರು ಸಹಿತ ಅಂತ ಟೈಮ್ದಲ್ಲಿ ಸರ ಬಂದ ತಕ್ಷಣ ಅವರಿಗೆ ಕೊಡುವಂತ ಮರ್ಯಾದೆಯನ್ನು ಕೊಟ್ಕಾರ, ಸರ್ ಇದು ಹಿಂಗಾಗೈತಿ ಹಿಂಗಾಗೈತಿ, ಈಗ ಆಗ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಈ ರೀತಿ ನಾವು ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕಾರ ಬಹಳ ಸಮನ್ನತೆಯಿಂದ ಕೆಲಸವನ್ನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಾರ.